सह्याद्रीच्या रांगेमधील गडकिल्ल्यांचा विचार करताना कोणकोणत्या किल्ल्यांवरती अतिक्रमण झाले असतील? मी सांगितलं त्र्याहत्तर हा आकडा आहे. त्यातली काही शासकीय पद्धतीने निघालीत, पण खूप साऱ्या गडकिल्ल्यांवरती आज सुद्धा ही अतिक्रमणं बोकाळलेली आहेत. उदाहरण दाखल रायगडचं उदाहरण सांगितलं की रायगडावरती मशीद बांधण्याचे प्रयत्न, दर्गा बांधण्याचे प्रयत्न अगदी दोनच वर्षापूर्वी या समाजाने केले. या सगळ्याच्या पलीकडं विशाळगडाचं आंदोलन आता तेजीत होतं. एकाही राजकीय पक्षाला असं वाटलं नाही, एकाही राजकीय नेतृत्वाला असं वाटलं नाही, जे आज विशाळ राजकोटच्या माध्यमातून आंदोलनं करतात ते सिंधुदुर्गाच्या त्या सगळ्या परिसरात जाऊन आम्ही कसे शिवभक्त आहोत, आम्हाला कसे शिवाजी महाराजांच्या अपमानाची काळजी असं दाखवतात, ते त्यांना विशाळगडावरती असलेलं मलिक रेहानच्या दर्ग्याचं अनधिकृत अतिक्रमण दिसत नाही. एकशे अठ्ठावन्न अनधिकृत घरं विशाळगडावरती उभी केली गेली ती दिसत नाही. विशाळगडावरती एकवीस मंदिरं होती, त्यातली फक्त आणि फक्त तेरा मंदिरं छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये तुटक्या फुटक्या अवस्थेमध्ये आज आपल्याला सापडतात. आठ मंदिरं सापडत नाहीत, तेरा मंदिरांची दुरावस्था आहे हे आम्हाला दिसत नाही. विशाळगडाचा बुरुंज पडलाय, दोन वर्ष आले तो बुरुंज नीट प्रकारे बांधला जात नाहीये, ते आम्हाला दिसत नाही. त्या विशाळगडाच्या बुरुजाच्या आतमध्ये सांडपाण्याची पाईपलाईन घातली गेली ती आम्हाला दिसत नाही. विशाळगडावरती प्रचंड प्रकारचे अवैध धंदे चालतात, मांस मच्छीची विक्री चालते, निवद दाखवला जातो म्हणून बोकडाची कोंबड्यांची कापाकापी केली जाते, हे आम्हाला दिसत नाही. राजाराम महाराज शिवछत्रपतींचे चिरंजीव, स्वराज्याचे तिसरे छत्रपती यांची विशाळगडावरची समाधी आज दुरावस्थेमध्ये, हे आम्हाला दिसत नाही. या सगळ्याच्या विरुद्ध अखंड महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांनी प्रचंड आंदोलन केलं आणि एवढ्या सगळ्या आंदोलनातून सगळ्या विचारांचे शिवभक्त, सगळा हिंदू समाज विशाळगडाच्या पायथ्याशी एकवटला आणि या विशाळगडाच्या आंदोलनाला गती मिळाली आणि प्रशासनाला ते अनधिकृत अतिक्रमण एकशे अठ्ठावन्न तरी काढावं लागलं आणि त्या अतिक्रमणाच्या विरुद्ध काढावं लागलं पर्यंत ठीक आहे, पुढं परत अतिक्रमण काढावं लागलं, पण या सगळ्याच्या विरुद्ध एकाही नेतृत्वाला असं वाटलं नाही की आम्ही हे चूक आहे आणि याच्या विरुद्ध बोललं पाहिजे. आज सुद्धा विशाळगडाच्या अतिक्रमणाचा विचार करताना मला सांगावंसं वाटतं, ज्या मलिक रेहमानचा मलिक रेहानचा दर्गा विशाळगडावरती आहे त्याची ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये नोंदणी जर बॉम्बे गॅझेटनुसार काढली तर सतरा बाय पंधरा बायचा तो दर्गा आहे, म्हणजे दोनशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा दर्गा, उंचीला आठ फूट आहे. आज त्या दर्ग्याचं अनधिकृत अतिक्रमण म्हणून दहा हजार स्क्वेअर फीट पर्यंत पसरलंय, त्याचा सर्वे होणं अजून बाकी आहे. समोरच एंट्रीला तीन मजली इमारत उभी केली गेलेली आहे, कदाचित ते भक्तनिवास असावं, भली मोठी कमान घातली, दोन्ही रस्त्यांनी दुतर्फा दुकानं उभी केली गेलीत, आतमध्ये दोन मजली घुमटाचा मलिक रेहानचा दर्गा उभा राहिला, त्या पाठीमागे खेटून मशीद उभी राहिलीत. एवढं सगळं अतिक्रमण शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांवरती होत असताना आम्ही हिंदू म्हणून शांत कसे?
शिवभक्त म्हणून आम्ही हे कसं सहन करू शकतो? शिवछत्रपतींना ज्या किल्ल्याने वाचवले, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला, सहवास लाभलेला शेवटचा असा आमचा विशाळगड आज शेवटच्या घटका मोजतोय. त्या विशाळगडाच्या अतिक्रमणाविषयी चकार शब्द सुद्धा या राजकीय नेतृत्वाला काढावासा वाटत नाही. असा एक किल्ला नाहीये ज्याच्यावरती अतिक्रमण आहे. असे कित्येक किल्ले विशाळगडावरती आज एकशे अठ्ठावन्न अनधिकृत अतिक्रमणांच्या माध्यमातून पाचशे तीन इतकी लोकसंख्या विशाळगडावरती राहते. ते मला असं वाटतं शिवभक्त म्हणून, हिंदू म्हणून हा शिवछत्रपतींचा अपमान आहे आणि त्याचा विरोध करण्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. मग एकदा विलासगडावरती गेलो असतो, ज्याला मल्लिकार्जुन मंदिर असं म्हणतात, क्षेत्र मल्लिकार्जुन. सांगलीमध्ये येडनिपाणी नावाचं गाव आहे, त्या गावाच्या पायथ्याला हा डोंगर आहे, त्याच्यावरती हा किल्ला वसलेला आहे. त्या गडावरती कृष्णाचं मंदिर होतं आणि त्याचे गॅझेटरमध्ये उल्लेख आहे, जुने पुरावे. ते कृष्णाचं मंदिर इतकं सुंदर आहे की पाहत बसावं असं वाटतं, पण त्या मंदिराची आजची अवस्था अशी की ते पूर्ण मंदिर मोडकळीस आले आणि त्या मंदिरातील देव अस्थायी स्वरूपामध्ये एका झोपडी वाजा दहा आठ बाय चारच्या एका एका अर्थाने पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले आहेत. तिथे त्यांची थोडक्या प्रमाणात पूजा अर्चा चालते चालत नाही अशा अवस्थेमध्ये आहेत. आणि त्याला खेटूनच मात्र जवळजवळ चार गुंठ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळे दर्गे उभे केले गेलेत आणि ते सगळं अनधिकृत अतिक्रमण आज काढण्याची आवश्यकता आहे, पण त्याच्या विरुद्ध आम्ही काही बोलत नाही. प्रतापगडचं अतिक्रमण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कित्येक वर्ष शिवछत्रपतींच्या पराक्रमाचं प्रतीक असलेला प्रतापगड, ज्या ठिकाणी बत्तीस दाताचा बोकड शिवछत्रपतींनी फाडला होता आणि त्याचं स्मारक म्हणजे एका अर्थाने अफजल खानाची कबर होती, जी तीन बाय सहाची होती. गेली पन्नास साठ वर्ष त्या कबरीवर हळूहळू हळूहळू अतिक्रमण होत राहिली. हा अफजल्या इतका विस्तारला, इतका विस्तारला, इतका विस्तारला की दहा पंधरा गुंठ्यांमध्ये याचा विस्तार झाला. आणि ज्या वेळेस हे अतिक्रमण काढलं गेलं, खरं तर शासनाचं त्यासाठी अभिनंदन आहे की शेकडोवर कितीतरी दशकांचा प्रलंबित प्रश्न सरकारने मिटवला आणि शिवछत्रपतींच्या इतिहासाला कलंक असलेला अफजल खानाच्या थडग्यावरचं अनधिकृत अतिक्रमण त्यांनी काढलं. पण ज्या वेळेस ते अतिक्रमण काढलं गेलं त्यावेळेस अफजल्याचा खरा विस्तार कळाला. तो अफजल खान इतका वाढला, इतका वाढला, इतका वाढला कबरीमध्ये की अफजल खानाचे दोन तुकडे होऊन दोन कबरी दिसायला लागले. खूप मोठ्या प्रमाणावर होत असलेलं गडकिल्ल्यांवरचं अनधिकृत अतिक्रमण ही खऱ्या अर्थाने आजच्या हिंदू समाजापुढचं, शिवछत्रपतींच्या इतिहासापुढचं आव्हान आहे. म्हणजे लोहगडला गेलो असो आपण, लोहगडावरती एका अनधिकृत दर्ग्याविषयी वाद आहे, कित्येक वर्ष तो न्यायालयात प्रलंबित आहे. पण तो दर्गा सोडून गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये जिथे दिसेल तिथे थडगं बांधण्याचे प्रकार या विशिष्ट समुदायाने सुरू केलेत. आज ज्या दहा पंधरा वर्षापूर्वी ज्या ठिकाणी किल्ल्यावरती मजार नव्हती, अक्षरशः त्या लक्ष्मी कोठीमध्ये सुद्धा मजार केलीत, ज्या ठिकाणी शिवछत्रपतींनी स्वराज्याची लक्ष्मी सुरतेवरून ज्यावेळेस खंडणी वसूल केली, सुरतेवरती आक्रमण केलं आणि आल्यानंतर जो सगळा खजिना, जे सगळं धन होतं ज्या कोठीमध्ये ठेवलं त्या कोठीमध्ये सुद्धा दोन दोन मजारी बांधल्या गेल्यात.
किल्ल्यावरची सगळ्यात उंच असलेली जागा, लोहगडावरची सर्वात उंच असलेला डोंगर, ज्याच्यावरती अगोदर काय नव्हतं त्याच्यावरती मजार बांधली गेली. अशा प्रत्येक ठिकाणी हिरव्या चादरींचं होणारं अतिक्रमण हे शिवभक्त म्हणून आम्ही पाहू शकत नाही. साताऱ्यामध्ये महिमानगड नावाचा किल्ला आहे. महिमानगडावरती एकही अतिक्रमण होतं असे उल्लेख नाहीयेत. आज मात्र दीड दोन गुंठ्याचं अतिक्रमण मशीद स्वरूपात, दर्ग्या स्वरूपामध्ये त्या महिमानगडावरती पसरलेलं आहे. आणि या सगळ्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवत नाही. चंदनवंदन सारखा किल्ला आहे, त्या चंदनवंदन गडावरती तर महादेवाच्या मंदिराचंच दर्ग्यामध्ये रूपांतर केलं गेलंय. असे कित्येक किल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये आज, त्यांची नावं घेईल तितकी थोडी आहे. त्या किल्ल्यांवरती एकतर मंदिरांचं रूपांतरण मजारीमध्ये केले गेले, दर्ग्यामध्ये केले गेले, अथवा त्या गडकिल्ल्यांच्या वरती मोकळ्या जागांवरती, मोकळ्या पटांगणावरती मजारी बांधल्या गेल्यात. आणि हे सगळं होत असताना हिंदू मंदिरांची, हिंदू वीरांच्या समाधींची मात्र दुरावस्था गडकिल्ल्यांवरती होती. ते एका बाजूला गडकोट कोसळत असताना त्याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवत नाहीये, पण गडकोट मात्र आता जिहाद्यांच्या हातामध्ये जाऊन त्यांचा अड्डा होऊ नये. ज्या प्रकारे विशाळगडावरती यासीन भटकळ नावाचा अतिरेकी लपवला गेला होता, अगदी त्याच प्रकारे या अनधिकृत अतिक्रमणांचा वापर होऊ नये, या मजारींचा वापर होऊ नये, या दर्ग्यांचा वापर होऊ नये म्हणून शिवभक्त म्हणून, हिंदू म्हणून आम्ही सजग होणं आवश्यक आहे.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.